आज विधिमंडळात येत असताना खूप आनंद होत आहे कारण आज डॉक्टर ज्योतिर्कनाथ गायकवाड यांनी शपथ घेण्याचं काम केलेलं आहे आणि आता येणाऱ्या काळामध्ये त्या महाराष्ट्राच्या जनते स्थापना विधिमंडळात निर्बंध करण्याचं काम करतील त्याच्या माध्यमातून विविध प्रश्न विचारले जातील आणि आज महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती आहे आज मला वाटतं आदरणीय नेते शरदचंद्र पवार साहेब आता गेलेले आहेत नंतर त्या ठिकाणी मार्गदर्शन चालू आहे आमची इच्छा आहे की येणाऱ्या काळामध्ये जे आहे ते न्यूयॉर्कमध्ये वोट नव्हतं तर बॅलेट पेपरच्या माध्यमातून वोटिंग मारून देशाच्या संविधानाच्या माध्यमातून मिळालेला मूलभूत अधिकार जो आहे बोटिंगचा तो अधिकार आपण ते पोहोचला पाहिजे आणि लोकांचं जे म्हणणं आहे ते सरकारने ऐकून घेतलं पाहिजे कारण मला असं वाटतं की हे प्लॅटफॉर्म आहे मला आनंद या गोष्टीचा आहे की आई आज माझ्याबरोबर आहे तर एकनाथ गायकवाड आमच्या म्हणून यादीत नाही पण आमच्या वडिलांच्या बरोबर सातत्याने काम करत करतात आणि आज आम्हाला सगळ्या दोघींना आशीर्वाद देण्यासाठी त्या या ठिकाणी उपस्थित आहे त्यामुळे आमच्यासाठी पुरात खूपच बिहेवियरला क्षण नाही इमोशनल मोमेंट आमच्या सगळ्यांसाठी आणि मला आज आनंद आहे की आई माझ्या वेळेला नाही आली पण गजवटीच्या वेळेला या ठिकाणी आलेली उपस्थित आहे आणि त्यामुळे मी काय सांगत आनंदाचा पण क्षण थोडासा वडिलांच्या आठवणी आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी घेतो आज बाबा असते तर किती छान तुम्हाला वाटलं असतं आणि काय भावना नक्कीच आम्ही थोडा इमोशनल आहोत यासाठी की कारण जे आमच्या वडिलांनी कार्य सुरू केलेलं आहे त्याच्यामध्ये जे लोकसेवा आमच्या वडिलांनी आम्हाला शिकवली की राजकारण आणि समाजकारण एका एकाच जणांच्या दोन बाजू असतात लगत त्याने काम करत राहा आणि जनतेचा आशीर्वाद आणि जनतेमध्ये म्हणून काम करा आनंद या गोष्टीचा आहे की जनतेचा विश्वास आणि कमवला येणाऱ्या काळातला तो अजून दूर करावा लागेल आवाज असून लोकांचे प्रश्न या ठिकाणी मांडावे लागतील मैदानाचा प्रश्न डेव्हलपमेंटचा आहे त्या उद्योगाचा मुलाकडे असायचे कारण आज वडील असं तर त्यांना अभिमान असतं की मुली आज राजकारणामध्ये आलेले आहेत आणि सगळी राजकारणामध्ये काम करत आता लोकांनी मला खासदार म्हणून निवडून दिले तिला आमदार म्हणून निवडून दिले आमच्यासाठी हा खूप अभिमानाचा शिवाय नाही कारण खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायी म्हणून काम करत असताना आजपर्यंत इथपर्यंत पोहोचलो हा आमच्यासाठी बरं तुम्ही प्राध्यापक आहात वर्षात आणि त्यामुळे बहिणींना आपल्या ज्योतिताईंना काही धडे दिलेत का राजकारण सांगितलं मी ज्योतीला सांगितलंय की लोकांशी जुळून काम कर नम्र रहा जागा या ठिकाणी उचलून म्हणून दिले लोकांनी विधिमंडळ हे कायद्याने स्थापित आहे या ठिकाणी कायद्याच्या अवधाचा वापर कर लोकांचा आवाज म्हणून दे या ठिकाणी उचलण्याचं काम कर महत्त्वाचं नाही की संख्या किती आहे महत्त्वाचं की तिथे किती निष्ठेने आणि किती प्रखरपणे हे प्रश्न या ठिकाणी मांडतात मला पूर्ण खात्री आहे की तिच्या माध्यमातून जे आहे जे या ठिकाणी आवाज उचलला जाईल आज पण तिचा आवाज जोरदार होता त्यामुळे मला वाटतं येणाऱ्या काळात ते जोरदार आवाज थँक्यू